आज काळा वाटाणा मसाला बनवणार आहोत. त्यासाठी एक वाटी काळा वाटाणा रात्रभर पाण्यात भिजण्यास ठेवून दिलेला. नंतर भिजलेला वाटाणा कुकरमध्ये काढायचा, त्याच्यात चवीपुरतं मीठ घालायचं आणि कुकरला 2 शिट्ट्या देऊन वाटाणा मऊसूद शिजवून घ्यायचा. वाटाणा शिजतोय तोपर्यंत मसाला बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात टोमॅटो, कांदा, किसलेलं खोबरं, लसूण, अद्रक, जिरे, कोथिंबीर घालून याची बारीक पेस्ट बनवून घ्यायची. नंतर हे पहा, वाटाणा मऊसूद शिजलाय. तर फोडणीमध्ये तेल गरम झाल्यावर तयार वाटण ओतायचं, 2 तेजपत्ता घालायचा आणि मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतायचा. मसाला भाजल्यावर याच्यात तिखट मसाला, किचन किंग मसाला, हळद पूड घालून चांगलं परतलं. नंतर याच्यात शिजलेला वाटाणा घालायचा, चवीपुरतं मीठ, वरून बारीक चिरलेली कोथिंबीर, कसुरी मेथी घातली आणि भाजी मंद आचेवर 5 मिनिटे शिजवून घ्यायची. हे पहा, चमचमीत असा काळा वाटाणा मसाला बनवून तयार आहे. ही भाजी वडे, चपाती, भाकरी, भातासोबत खाण्यास घ्या, खूप छान.